मुळात मी पुस्तक लिहित नाही लागली घरी बाहेर आल्यावर.
तुरुंगात तुरुंगात बऱ्यापैकी वेळ मिळत होता म्हणजे लिहायला,
तुरुंगात वेळच वेळ असतो ना.
पण हे छापायला तयार का नव्हते मग लोक?
मी सरकारच्या विरुद्ध बोलणार आहे आणि त्यांना अप्रत्यक्षपणे सहकार्य करणाऱ्यांना जो त्रास होतो आहे त्याच्यामुळे सामान्य मध्यमवर्गीय माणूस घाबरतो. तुरुंगामध्ये जगण्याचा संघर्ष असतो मिनटा मिनटाला. जे भाजप बरोबर नाही ते त्यांचे शत्रू आहेत. राजकीय शत्रूला त्यांनी देशाच्या शत्रूचं स्वरूप दिलं. सुडाचे प्रवाह वाहायला लागले. अमित शहा होते नव्हते तोपर्यंत दिल्ली थोडी तरी बॅलन्स होती.
हम्म.
अमित शहांचं दिल्लीमध्ये आगमन झालं त्यानंतर दिल्ली ही अधिक भयग्रस्त झाली. मला कोणी डरपोक म्हटलं की तो मला इगो हर्ट होतो. मी डरपोक माणूस नाही आहे, मी मरेन पण घाबरणार नाही.
हम्म, हम्म.
युतीमधली आमची पंचवीस वर्ष कुजली. ईडीवालेच मला घाबरायचे, आतमध्ये जवळ येत नव्हते.
शिवसेना खासदार संजय राऊतांची ही स्लो मुलाखत आहे. एरवी तुम्हाला ते रोज न्यूज चॅनलवरती दिसत असतात आणि त्यांचे तोफगोळे तुम्ही ऐकत असतात, पण एक त्यांचं पुस्तक येत आहे आणि त्या पुस्तकाच्या निमित्तानं आपण या गप्पा मारणार आहोत. खरं तर संजय राऊतांना स्लो करणं हे थोडंसं कठीण काम आहे, पण आपण प्रयत्न करूयात की या पुस्तकाच्या निमित्तानं जे आजवर तुम्ही कधी ऐकलेलं नाहीये आणि जे संजय राऊत यांच्या व्यक्तिमत्वाचा भाग आहे असं काहीतरी आपण शोधून काढून त्याच्याबद्दल बोलणार आहोत. नरकातला स्वर्ग नावाचं हे पुस्तक त्यांनी त्यांच्या जवळपास शंभर दिवसांच्या तुरुंगवासावरती लिहिलेलं आहे आणि जेलमधले जे अनुभव आहेत त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे पुस्तक त्यांनी जुलमी शासन व्यवस्थेला बळी पडलेल्या जगातल्या सर्व राजकीय कार्यकर्त्यांना अर्पण केलेलं आहे. याच निमित्तानं आपण गप्पा मारूयात, सुरुवात करूयात. सर, पुस्तक थोडंसं चाळलं मी आणि सगळ्यात पहिलं आश्चर्य मला हे वाटलं की तुम्ही नमूद केलंय की या पुस्तकासाठी तुम्हाला प्रकाशक सुद्धा मिळत नव्हता लवकर, कारण हे पुस्तक ईडीच्या सगळ्या कारवायांबद्दल भाष्य करणारं आहे आणि त्या सगळ्या म्हणजे जेलच्या अनुभवांबद्दल बोलणारं आहे. जर तुमच्यासारख्या व्यक्तीला प्रकाशक मिळत नसेल, ही स्थिती असेल तर काय बोलायचं?
नाही, प्रकाशकांचं कसं असतं, अनेक प्रकाशकांनी माझे अनेक पुस्तकं काढले.
बरोबर.
मुळात मी पुस्तक लिहित नाही, म्हणजे मी ठरवून पुस्तक लिहिलं वगैरे मी इतके वर्ष लिहितो आहे, किंबहुना मी रोज लिहितो आहे, सातत्यानं लिहितो आहे. पण माझ्या अग्रलेखांचे संग्रह करावे लोक करतात. इतके हजारो अग्रलेख लिहिले आहे मी.
हम्म, हम्म, हम्म.
चाळीस वर्षापासून वेगळे वेगळे माझे कॉलम्स आहेत, रोखठोक किंवा असे सच्चाई. आता कोणाला तरी असं वाटतं ते त्यांनी काढले, पण मी स्वतःहून कधी पुस्तक काढत नाही, अजिबात नाही.
बर.
मी मला आता पुस्तक लिहायचं आहे नाही की मला आता माझ्या अग्रलेखांचा संग्रह करायचा आहे, माझ्या भाषणांचा. काही लोक पार्लमेंटला बोलतात आणि मग भाषणांचा संग्रह करतात.
हम्म. संग्रह होतो.
म्हणजे झाला आता बोलो रेकॉर्डवरती आहे ना तिथे, तर लोकांना परत कशाला आपण द्यायचं वाचायला ते? आपण काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहोत काय? नाही, झालं आपलं काम.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे हे जे पुस्तक आहे, हे पुस्तकसुद्धा पुस्तक म्हणून काय मी काय लिहायला कधी घेतलं नाही. तुरुंगात आहे माणूस, तुरुंगात गेला.
हम्म.
आता आमच्यासारखा माणूस आहे, त्याला सतत सवय लिहिण्याची आणि वाचण्याची आहे. मग तुरुंगात बसून वेळ कसा घालवायचा? रोज इतके किमान अठरा तास तर घालवायचे असतात.
हम्म, हम्म, हम्म.
मग ती नोंदी करतो आपण, आज काय झालं आपल्या आठवणीसाठी, उद्या काय झालं, तर त्या नोंदी तयार झाल्या. मग त्या करत असताना काही आठवणी त्याच्यामध्ये, अरे त्यावेळेला हे असं असं होतं, मग त्याची एक नोंद झाली.
हम्म, हम्म.
असं करून ते बाहेर आलो तेव्हा जवळजवळ ऐंशी टक्के पुस्तक आतमध्ये तयार झालं आहे, पण वीस टक्क्यासाठी तीन वर्ष झाली लागली घरी बाहेर आल्यावर.
बर. तुरुंगात तुरुंगात बऱ्यापैकी वेळ मिळत होता म्हणजे लिहायला.
तुरुंगात वेळच वेळ असतो ना, कच्चा कैदी असतो ना, कच्चा कैदीला काय असतं काम, गजा आड बसायचं.
हम्म. पण हे छापायला तयार का नव्हते मग लोक?
असं असतं की ज्या प्रकारची राजकीय व्यवस्था आपल्या देशामध्ये आहे, ही सरकारच्या विरुद्ध बोलणारे आणि त्यांना अप्रत्यक्षपणे सहकार्य करणाऱ्यांना जो त्रास होतो आहे, त्याच्यामुळे सामान्य मध्यमवर्गीय माणूस घाबरतो.
हम्म.
आम्ही घाबरलो नाही याचा अर्थ इतरांनी घाबरू नये असं मी म्हणणार नाही. त्यांना घर, संसार, कुटुंब, लहान लहान व्यवसाय आहेत, तर ते बाकी त्यांनी सगळी पुस्तकं माझी काढली असतील, पण हे पुस्तक जेव्हा चर्चा व्हायची तर त्याच्यावरती परत चर्चा होत नाही, व्हायची नाही.
बर, विषय टाळायला बघत होते सगळे.
<laughs> विषय टाळले ते.
बर.
हां बरं, मी काय हे नाही ना, आता मीच माझं पुस्तक छापतो हे काय आपलं काम नाही.
हम्म. बर.
पण आमचे शरद तांदळे न्यू इरा प्रकाशन जे आहे पुण्यात, ते म्हटले मी तुमचं पुस्तक प्रसिद्ध करतो.
हो. बर.
आणि चांगले प्रकाशक आहेत ते खूप, त्यांनी खूप चांगली पुस्तकं काढले आणि त्यांनी ते पुस्तक <laughs> काढलं आणि मागे लागून म्हणजे ते उरलेला भाग लिहून घेतला.
हम्म. हम्म.
माझ्या मुलींनी माझ्या मागे लागून ते पुस्तक पूर्ण केलं.
बर. पण या पुस्तकाच्या शीर्षकाबद्दल पण उत्सुकता होती, म्हणजे नरकातला स्वर्ग हे टायटल तुम्ही का दिलंय? तर असं म्हणजे पुस्तकात तुम्ही पण नमूद केलंय की हे टायटल तुम्हाला अविनाश भोसलेंनी सुचवलं होतं, जे तुमचे तुरुंगातले त्यावेळचे सहकारीच होते.
हा नक्की सहकार्य. आम्ही सगळे असे म्हणतो, आम्ही सगळे सहअध्यायी, बर सहपाठक, सहअध्यायी, बरं का, असं आम्ही आम्ही सगळे सहकारी.
हां. हां.
कारण प्रत्येक जण त्यावेळेला ईडीने अटक केलेला माणूस हा असामान्य होता. आपापल्या क्षेत्रामध्ये उत्तम आणि उत्तुंग कामगिरी केलेल्या व्यक्तींना कुठे ना कुठेतरी फसवून,
जरा यादी कोण कोण? अनिल देशमुख होते,
अनिल देशमुख होते, नवाब मलिक होते, अविनाश अविनाश भोसले होते, गरवारे होते, त्यानंतर पीटर केरकर आहेत बरं का, अजित केरकर यांचे चिरंजीव, ताजचे, त्यानंतर एकनाथ खडसेंचे जावई होते गिरीश चौधरी, त्यानंतर काही मोठे मोठे मुंबईतले उद्योगपती बिल्डर्स होते.
अविनाश भोसले, गरवारे. हम्म, हम्म.
म्हणजे तिथे तुम्ही पाहाल तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की ही एवढी महान माणसं आहेत ज्यांच्या दारामध्ये दोन दोन जेट विमान उभे आहेत, दहा हेलिकॉप्टर्स उभे आहेत, जे आतापर्यंत आपलं राज्याचं सरकार चालवत होते, मंत्रालयात जाऊन ठरवायचे, ते तुरुंगात आल्यावरती शेवटी असं आहे की अगदी जाता येताना भेटीत चर्चा व्हायच्या. अविनाश भोसले तर मला नेहमी कधीतरी दिसायचेच तिकडे बिचारे.
हम्म.
संघर्षच आहे तिकडे, तुरुंगामध्ये जगण्याचा संघर्ष असतो मिनटा मिनटाला. एक एक मिनिट म्हणजे एक एक वर्षासारखा वाटतो तिथे.
हम्म.
एक मिनिट घालवायचा बरं का, पाच दहा मिनटं गेली म्हणजे बापरे दहा मिनटं गेली असं असतं ते. त्याच्यामध्ये एकदा मी भोसल्यांना म्हणालो, काही मी असं चित्र, इतकी घाण असते, उंदीर फिरतात, घुशी फिरतात, अमुक फिरतात, म्हटलं काय ह्याचं हे एवढं पण यांना साफ करता येत नाही, ते माणसं राहतात म्हटलं, इथे माणसंच आहेत ना आतमध्ये, ह्याच्यावर पुस्तक लिहिलं पाहिजे, मी लिहिणार म्हटलं पुस्तक.
बर.
असं बोललं. ते म्हटले हां तुम्ही लिहा पुस्तक. आणि तेच बोलले टायटल काय द्याल?
हम्म.
म्हणलं बघू, ते जेल डायरी वगैरे नका देऊ टायटल, नरकातला स्वर्ग म्हटलंय त्यांनी.
बर.
त्याचं मग एक्सप्लेन करून पण सांगितलंय बघा मी त्याच्यामध्ये, नरकातला स्वर्ग का.
काय अर्थ नाही.
प्रत्येक माणूस तुरुंगातला एक लहान लहान क्षण आनंदाचा शोधत असतो, तो आमच्यासाठी स्वर्ग असतो.
हम्म.
म्हणजे आता मी बसलो आहे त्या घाणीमध्ये आम्ही सगळे, आणि कोणीतरी स्वच्छ पाण्याची बाटली आणून दिली प्यायला, मिळाली, तो खूप आनंद होतो, अरे आम्ही आज पाण्याच्या बाटलीत स्वच्छ पाणी प्यायलो.
हम्म.
कोणीतरी चहाची व्यवस्था केली, कॉफी आणि बिस्किटची व्यवस्था केली, हा स्वर्ग आहे.
हम्म.
असे रोज काही प्रसंग जर मिळाले तर आमच्यासाठी व कोणासाठी तो स्वर्ग असतो.
बर, म्हणून हे टायटल. पुस्तक लिहिताना ज्या लोकांची आठवण काढली त्याच्यामध्ये म्हणजे अगदी महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, नेहरूंपासून ते बाळासाहेब ठाकरे या काळामध्ये तुम्हाला असं का वाटतंय की तुरुंगवासामध्ये जाणारे हे जे सगळे तुम्ही तुमच्यासारखे लोक आहेत ते कुठला तरी एक लढा लढतायत म्हणून आणि एक देशासाठीच काहीतरी करतायत म्हणून?
प्रत्येक जणांना
कारण बाहेर नॅरेटिव्ह असंच होतंय की जे भ्रष्टाचारी आहेत किंवा जे काही हे करतायत चुका त्यांना आम्ही जेलमध्ये टाकणार.
बघा असं आहे की त्या काळात स्वातंत्र्य सैनिकांना दहशतवादीच म्हणत होते ना ब्रिटिश सरकार, भगतसिंग पासून सगळे यांच्या दृष्टीने गुन्हेगारच होते.
हम्म.
त्यांनी बॉम्ब फोडले, त्यांनी हत्या केल्या, त्यांनी बंदुकाने काही लोकांना मारलं.
प्रश्न असा आहे की आम्ही तुरुंगात कोणत्याही भ्रष्टाचार करून गेलोच नाही. आम्हाला आम्ही बोलत होतो, मग आम्हाला अडकवण्यासाठी जो अत्यंत घाणेरडा कायदा पी एम एल ॲक्ट आहे त्याचा वापर केला. मी कशाला, मी असेल, अनिल देशमुख, तिथे संजय सिंग असेल, केजरीवाल असतील, झारखंडचे मुख्यमंत्री असतील, असे अनेक लोक आहेत जे भाजपबरोबर नाहीत, ते त्यांचे शत्रू आहेत.
झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन.
राजकीय शत्रूला त्यांनी देशाच्या शत्रूचं स्वरूप दिलं. मी आत गेल्यावर सगळ्यांना सांगितलं की लक्षात घ्या, आपण वॉर प्रिझनर आहोत,
हम्म. बर
तेव्हा जरा सन्मानानं इथे आपण राहायला पाहिजे. आपण युद्ध कैदी आहोत, आपण या हुकुमशाहीविरुद्ध युद्ध पुकारलेलं आहे आणि म्हणून आपल्याला इथे अटक करून आणलं, हे तुम्ही डोक्यात ठेवायचं.
बर
आपण का कुठला भ्रष्टाचार केला? म्हणजे मी तर काय को माझं कोर्टाचे तुम्ही जजमेंट पहा ना.
हो.
माझी पहिली केस आहे जी कोर्टाने फेकून दिली. ईडीचं कोर्ट आहे,
हम्म.
साधं कोर्ट नाही.
जामीन मिळणं अवघड असतं त्या केसमध्ये.
ईडीच्या कोर्टात जामीन मिळालेला पहिला माणूस आहे मी.
हम्म. बरोबर.
P P M L A court आहे ते, त्यांनी मला तुरुंगात त्यांनी पाठवलं, त्यांनी माझी सुनावणी घेतली व्यवस्थित.
हो
आणि मी पहिला माणूस आहे देशातला की ईडी कोर्टानं मला जामीन देताना ईडीला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं.
बरोबर केलं.
यांचा संबंध काय? यांना तुम्ही कशा करता आणलं?
हम्म. हम्म.
हे काय आहे? तुम्ही काय करताय? तुम्ही अशा प्रकारेच खटले लढ आणताय का इथे समोर आमच्या, ज्यांचा काही संबंध नाही? तुम्ही राजकीय सूड इथे घेताय का? अशा प्रकारचं भाष्य कोर्टाने केलेलं आहे. ही पहिली केस आहे.
हम्म. पण म्हणजे या पुस्तकाची सुरुवात जेव्हा होते तेव्हा मोदींचा शपथविधी आणि शपथविधीच्या वेळचं जे वातावरण होतं तिथून होते, आणि मग मोदी ज्यावेळी पंतप्रधान पदाचे उमेदवार डिक्लेअर होणार होते त्यावेळी संजय राऊत साहेबांनी जो लेख लिहिलेला होता, अग्रलेख मला वाटतं सामनातला, त्याचं शीर्षक बाजीराव मोदी.
टाकलाय ना मी, बाजीराव मोदी.
पण तेव्हा तुम्हाला ते बाजीराव वाटत होते आणि तुम्ही खूप म्हणजे
बघा, नाही नाही मला असं वाटायचं की देशामध्ये परिवर्तन होत आहे. दहा वर्ष काँग्रेसचं राज्य आहे,
हम्म.
लोकांचा काही गोष्टीत भ्रमनिरास झाला. अशा वेळेला आमच्या विचारांचे एक सरकार येत आहे, हिंदुत्ववादी असं ज्याला म्हणतो मी. आमच्या विचारांचं सरकार येत आहे. नरेंद्र मोदींसारखा गुजरातमधून एक वेगळा मुख्यमंत्री जर प्र प्रधानमंत्री होता तर बघा, स्वागत, परिवर्तनाचं स्वागत केलं पाहिजे.
हम्म.
परिवर्तन होतंय देशात, राजकीय परिवर्तन घडत आहे, तर त्याचं स्वागत करायला काहीच हरकत नाही.
हम्म.
आणि देश हा परिवर्तनशील आणि गतिशील असायला पाहिजे. मनमोहन सिंगाने दहा वर्ष उत्तम काम केलं, पण लोकांना बदल हवा आहे, लोकांना बदल हवा आहे.
हम्म.
मग लोकांना बदल अपेक्षित असेल आणि लोक करणार असतील तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. आणि अशा वेळेला त्यावेळेला मोदी हे पराक्रमी पुरुष होते, गुजरातच्या दंगलीमध्ये ते नेते होते.
हिंदुत्ववादांचे ते सुपरस्टार होते.
हो.
असा म्हणून दिल्लीत जातोय, लोकांनी उत्साहानं त्यांचं स्वागत केलं. त्यात आम्ही सुद्धा अख्खं अख्खं मीडिया तेव्हा मोदींच्या विरोधामध्ये होता,
हो, तेव्हा तुम्ही लिहिलं.
आम्ही होतो.
पण आज जेव्हा म्हणजे मोदींच्या वरती किंवा मोदी सरकारवरती इतक्या थेट शब्दामध्ये तुम्ही टीका करता की काँग्रेसवाले सुद्धा इतकी करत नाहीत कधी कधी, इतक्या थेट आणि आक्रमकपणे तुम्ही बोलता, आज ते वाचल्यानंतर लोक थोडेसे नॉस्टॅल्जिक होतील, म्हणजे की ते जुने संजय राऊत लोकांना आठवतील.
होय, आठवू शकतात. पण जुन्या संजय राऊतांना जर भ्रमनिरास झाला असेल आणि त्यांना अजून काही सत्य समोर आलं असेल, त्याने बोलू नये का?
हम्म.
ताबडतोब मी मला पुढल्या सहा महिन्यातच मला वाटलं हे व्यापारी आहेत आणि पुढल्या सहा महिन्यात मी सर्वप्रथम बोलायला सुरुवात केली, देश अशा प्रकारे चालणार नाही, नरेंद्र मोदी भ्रमनिरास करतायत.
हम्म. हम्म.
अमित शहा आल्यावर तर देशाचा नरकच व्हायला लागला, सुडाचे प्रवाह व्हायला लागले. अमित शहा होते नव्हते तोपर्यंत दिल्ली थोडी तरी बॅलन्स होती.
हम्म.
अमित शहांचं दिल्लीमध्ये आगमन झालं त्यानंतर दिल्ली ही अधिक भयग्रस्त झाली, जे असं कधीच झालं नाही.
हम्म. अमित शहांच्या बद्दल एक किस्सा तुम्ही लिहिलेला आहे ज्याची म्हणजे चर्चा पण खूप होती की त्यांना त्यावेळी कसं वाचवलेलं होतं, ज्याच्यामध्ये शरद पवारांचा पण सहभाग होता.
बघा, अमित शहांना ज्याने ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांचा काटा काढला अमित शहाने.
बर.
व्यापारी हा फार क्रूर असतो आणि ज्यानं शेअर बाजारमध्ये जो काम करतो तो भयंकर क्रूर असतो. हा माझा अनुभव आहे.
हम्म.
हे शेअर बाजारातले दलाल आहेत सगळ्यांना. तो आपला शेअर कसा वाढेल, दुसऱ्याचा कसा खाली जाईल यासाठी कोणत्याही थराला जातो.
हम्म.
धंदा, प्रॉफिट अँड लॉस याच्याशी त्याचं नातं आहे. हे व्यापारी लोक आहेत, व्यापाऱ्यांना भावना नसतात. म्हणून तर महात्मा गांधींनी गुजरातचा त्याग केला आणि महाराष्ट्रात आले ना.
हम्म.
त्यांना व्यापार मंडळात राहून स्वातंत्र्याचा लढा चालवणं अवघड झालं होतं, कारण हे व्यापारी ब्रिटिशांना विकले गेले होते त्या काळात.
हम्म.
त्यांना स्वातंत्र्याशी काही घेणं देणं नव्हतं, त्यांना फक्त नफा आणि तोटा याच्यातच ते अडकून पडले होते. म्हणून महात्मा गांधींनी गुजरात सोडून ते महाराष्ट्रात आले, महाराष्ट्रातून चंपारणला गेले, मग दिल्लीत आले, मग ते परत गुजरातला मरायलाही गेले नाहीत, मेले पण बाहेर.
हम्म. हम्म.
नाही म्हटलं मला गुजरातला जायचंच नाही म्हटलं.
पण म्हणजे लिहिणं हा तुमचा दिनक्रम आहे आणि किती वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये किती अवघड याच्यामध्ये तुम्ही लिहित असता. मी बघितलंय लडाखला जेव्हा तुम्ही एका दौऱ्यासाठी गेला होता तेव्हा त्या सगळ्या बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही सामनाचा अग्रलेख लिहित होता, वाराणसीमध्ये, अयोध्येमध्ये, सगळ्या धामधुमीमध्ये पण लिहित होता.
होय.
अशा वेळी तुरुंगामधलं लिहिणं, तुरुंगामध्ये पेन आणि वही तुम्हाला अलाउड केली होती का, त्याच्यासाठी काही खटपट करावी लागली?
नाही, मी जेव्हा प्रवेश केला तेव्हाच माझा पेन काढून घेतला.
मग हे लिहिणं, हां,
लिहिलंय ना मी त्याच्यामध्ये, या पुस्तकाचं पहिलं वाक्यच आहे ते. प्रवेश केला आणि माझ्या खिशातला पहिला पेन काढून घेतला.
पेन काढून घेतला. तुम्हाला पुठ्ठ्याची व्यवस्था पण कोणी सहकार्याने करून
माझ्या एका सह सहकार्याने गेले कुंदन शिंदे म्हणून. पेन का काढला तर पेनला जे टोक असतं ते हत्यार आहे, त्याने तुम्ही दुसऱ्यांवरती हल्ला करू शकता.
बर.
ज्या माणसानं पेन कायम आयुष्यावर आपल्या शर्टला लावला आणि त्या पेनाच्या माध्यमातून स्वतःचं विश्व निर्माण केलं, हा त्याचं पेनच काढून घेतलं, आत्माच काढून घेतला ना.
हम्म, हम्म.
<laughs> मी बोललो माझा पेन तरी राहू द्या माझ्याकडे, नाही म्हटले, जेल मॅन्युअलमध्ये नाही ते.
हम्म, हम्म. अलाउड नाहीये.
हां,
मग तुम्ही हे जे लिखाण केले ते सगळं नंतर वेगवेगळ्या
माझा अग्रलेख रोज येत होता, विचार करा. <laughs> हां, रोज माझा सामना त्याचा अजून त्यांनी त्याच्यावर तपास, त्यांनी यंत्रणा लावली होती, हा अग्रलेख बाहेर कसा जातोय.
तिथून सामनाच्या घेऊन <laughs> बर.
पण मी म्हणालो मी अहो सरकारला वाटायचं की संजय राऊतांचाच अग्रलेख आहे, रोज आमच्यावर असं भयंकर शब्दात टीका होते, असं ते झालं.
हे संजय राऊतच लिहू शकतात असं म्हणजे.
आणि मग त्यांनी तुरुंगामध्ये स्वतंत्र पथक पाठवलं पाहण्यासाठी काय करतात, तरी पण अग्रलेख रोखठोक रोज, म्हणजे खंड नाही पडला
जवळपास शंभर दिवस तुम्ही तुरुंगामध्ये होतात आणि या काळामध्ये म्हणजे अनेकदा आम्ही बघतो की राजकीय नेते आतमध्ये गेले की एक आजारपणाची काहीतरी बातमी येते, मग ते हॉस्पिटलमध्ये असतात. तुम्हाला ती मुभा होती पण तुम्ही ती घेतली नाही आणि सण वगैरे पण येऊन गेले या काळामध्ये, म्हणजे गणपती.
अजिबात नाही. हो, मी तेव्हाही बाहेर आलो नाही.
का असं ठरवलं होतं की आपण बाहेर यायचंच नाही?
नाही नाही यायचं, कशा करता सवलत घ्यायची नाही.
बरं, तुमची एक आजारपणाची पण बॅकग्राऊंड आहे, म्हणजे तुम्ही स्वतः
आहे ना, मला सात स्टेन्स आहेत छातीमध्ये. मी अत्यंत गंभीर स्वरूपाचा आजारी माणूस आहे. माझ्या छातीमध्ये सात स्टेन्स आहेत, लक्षात घ्या, हे फार हे सोपं नाही ते.
हम्म मिळू शकले असते तुम्हाला.
मला मिळाली असती पण मी म्हटलं नाही. म्हणजे ह्यांनी आजारपणाच्या नावाखाली सवलत घेऊन बाहेर आले, घाबरले. मला कोणी डरपोक म्हटलं की तो मला इगो हर्ट होतो. मी डरपोक माणूस नाही आहे, मी मरेन पण घाबरणार नाही.
हम्म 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 हम्म.
हां,
पण तुमच्या म्हणजे तुरुंगात जाण्यामुळं शिवसेनेला काय नेमकं मिळालं, तुम्ही काय देऊ शकलात?
मी जर मी जर गुडघे टेकले असते तर शिवसेनेचं नुकसान झालं असतं. त्या काळात पडझड खूप मोठ्या प्रमाणात सुरू होती, लोक घाबरून पळत होते, भले भले लोक आमचे घाबरून पळून गेले ईडी.
हम्म
अशा वेळेला कोणीतरी आमचा पक्षातला एक महत्त्वाचा माणूस न घाबरता तुरुंगात गेला,
हम्म
त्याच्यामुळे पक्षाला एक बळ मिळालं, नैतिक असेल, मानसिक असेल,
हम्म.
एक प्रतीक मिळालं की लढायला पाहिजे, काही होत नाही तुरुंगात गेल्यानं.
जुने मोदी पण तुम्ही या याच्यामध्ये आठवण काढली आहे त्यांची, की जेव्हा ते आले होते गुजरातमधल्या सगळ्या अडचणीमध्ये होते, की जेव्हा त्यांना काढलं जातंय की काय अशी चर्चा होती, त्यावेळी बाळासाहेबांनी मदत केली होती. याच्याशिवाय काय नेमकी आठवणी, अजून वेगळं काय?
खूप आहेत. बाळासाहेबांनी मोदींना, अमित शहांना, भारतीय जनता पक्षाला वारंवार मदत केलेली आहे. कायद्याच्या चौकटी बाहेर जाऊन बाळासाहेब हे कमालीची माणुसकी असलेले नेते होते.
हम्म
राजकारण नंतर आधी आपल्याला माणसाला मदत करायची, तो राजकीय शत्रू असला तरी.
हम्म.
भांडणं आम्ही नंतर पाहू, पण राजकारणामुळे त्याच्या कुटुंबाला त्रास द्यायचा नाही, हे बाळासाहेबांचं धोरण. कुटुंबापर्यंत जायचं नाही, मुलं बाळं बायका आई वडील यांच्यापर्यंत नाही जायचं.
हम्म.
का असेल तर आमची थेट लढाई होईल, आम्ही दोघे बघू.
हम्म. पण जो तुमचा इतक्या वर्षांचा सहकारी आहे, म्हणजे अगदी दोन दशकांची युती होती तुमची, ज्यावेळी सत्ता आली तेव्हा तुम्हाला त्यांच्यापासून दूर जावंसं का वाटलं?
असले काय नाही, स्वार्थी लोक आहेत ते. ते त्यांचं राजकारण स्वार्थाचं आहे पहिल्यापासून.
हम्म.
उद्धव ठाकरे म्हणाले ते बरोबर आहे ना. युतीतली आमची पंचवीस वर्ष कुजली असं जे उद्धव ठाकरे साहेब म्हणतात आमचे, ते योग्य आहे, मी सहमत आहे त्याच्याशी.
हम्म.
युतीमधली आमची पंचवीस वर्ष कुजली हिंदुत्वाच्या नावावर, आम्ही हिंदुत्वासाठी एकत्र आलो, पण त्यांना हिंदुत्वाशी काही घेणं देणं नाही.
हम्म.
आज महाराष्ट्रातले अख्खा पक्ष हा काँग्रेसमय आहे किंवा राष्ट्रवादीमय आहे, काय त्यांच्याकडे स्वतःचं कुठे आहे? कुठे आहेत हे लोक? हे पाच दहा लोक सोडले तर अख्खी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि सगळे बाहेरचे बाजार म्हणून घेत आहेत ना. कसले हिंदुत्व आम्हाला सांगतायत हे? काय यांना काय माहिती आहे हिंदुत्व?
हम्म. हम्म. पण म्हणजे तुम्ही बाहेर आला त्याच्यानंतर तुम्ही देवेंद्र फडणवीसांची एक भेट घेतली होती ज्याची खूप चर्चा झाली होती, त्या भेटीचं पुढं काय झालं त्याच्यात तुम्ही सांगितलं होतं?
काय नाही. नाही, मी त्यांना भेटलो नाही. मी त्यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली होती, पण मला घाबरतात भेटायला हे लोक.
हम्म.
इतके वर्ष मी खासदार आहे, मला केंद्रातले मंत्री भेटायला घाबरतात.
कारण
इकडले भाजपचे लोक मी दिसलो की पळून जातात. दिल्लीमध्ये मंत्री दिसला की तो असा पटकन अदृश्य होतो.
बर.
माझ्याशी बोलताना कोणी पाहिलं तर मोदी त्यांची नोकरी घालवतील असं आहे ते. पण ही भीती पाहिजे, डर अच्छा रहता है.
पण एवढ्या सगळ्या गोष्टींनी हैराण करून मग संजय राऊत या सगळ्याला घाबरत का नाहीत? काय त्याचं कारण कशात आहे, म्हणजे काय दडलंय?
कशाला घाबर, काय घाबर? हे कोण आहेत? हे कोण आहेत? आम्ही गुंड आहोत, खरे गुंड आहोत. पुढे बोला. आम्ही रस्ते आम्ही स्ट्रीट फायटर आहोत, रस्त्यावरचे फायटर आहोत.
हम्म.
ज्याने रस्त्यावरची लढाई केलेली आहे समाजासाठी तो घाबरणार नाही. आणि आमच्याकडे गमवायला आहे काय?
हम्म.
घाबरतो कोण? प्रफुल्ल पटेल घाबरेल
हम्म.
प्रॉपर्टी वाचवायला, कारण त्याची प्रॉपर्टी कोणाची आहे तर पाकिस्तानशी संबंध असलेल्या लोकांशी. असे असे लोक घाबरून गेले. एकनाथ शिंदे घाबरेल, हजारो कोटीच्या इस्टेटीत त्याचं त्याला रक्षण करायचं आहे.
हम्म.
त्याच्याबरोबर जे गेले आहेत त्यांच्या प्रॉपर्टीज आहेत. अजित पवारची प्रॉपर्टी आहे, ईडीने घेतलीच होती ना ताब्यात, ते जरंडेश्वर आणि अमुक.
हो.
आमचं काय आहे? आमचं एक राहतं घर घेतलं ज्याचा ईडीशी काही संबंध नाही. ज्या घरात मी राहतो इतके वर्ष वर्षानुवर्ष, ते ईडीने रागानं ताब्यात अटॅच.
बर.
आणि चाळीस गुंठे जमीन आमची जुनी, म्हणजे अर्धा एकर पण नाही, ती ताब्यात घेतली. म्हणजे घेऊन टाका, नको आहे मला.
हम्म.
आता आम्ही म्हणतोय घेऊन टाका, अजून काय पाहिजे तर घ्या, आमचे कपडे पण घेऊन जा.
हम्म.
अशा माणसाला तुम्ही काय घाबरवणार? आम्ही घाबरायलाच तयार नाही आहोत ना तुम्हाला. आम्ही तुम्हाला जर घाबरायला तयार नाही, तुम्ही मला काय घाबरवणार आहात? आमच्या भाषेत तुम्ही आमचे काय उखडणार आहात?
हम्म. हम्म.
काय करणार तुम्ही? ईडीवालेच मला घाबरायचे आतमध्ये, जवळ येत नव्हते. किती वेळा आले? आठ दिवस त्यांच्या कस्टडीत होतो.
हम्म.
माझ्यासमोर तीन वेळा पण आले नाहीत हे लोक,
बर.
स्टेटमेंट घ्यायला पण आले नाहीत.
जेलमध्ये काय आफ्रिकन वगैरे पण कैदी होते तिथे असं सगळे?
नाही, आफ्रिकन कैदी हे प्रत्येक जेलमध्ये असतात. ते विशेषतः ड्रग्स, अंमली पदार्थाचे जे पेडलर असतात त्यांचा एक वेगळा सेल प्रत्येक जेलमध्ये आहे.
बर.
बेसिकली ते नायजेरियन्स असतात आणि फार डेंजर असतात.
बर. हां.
ते त्यांना काही पडलेलं नसतं, ते त्यांच्या तंद्रीमध्ये असतात, त्यांचं सगळं आयुष्य वेगळं असतं आतमध्ये, त्यांच्या आसपास जाऊ देत नाहीत. मी दोन तीनदा प्रयत्न केला पण मला खेचलं त्या लोकांनी, नाही ते हल्ला करतात म्हणे. ते एक तर बाहेरून नशा करून आलेले असतात, नशा उतरत नाही त्यांची चार चार दिवस.
बर.
ठीक चालतं.
पण करिअरची सुरुवात तुम्ही क्राईम रिपोर्टर म्हणून केली होती, तेव्हा जेलमध्ये गेल्यानंतर पुन्हा असं काही वर्तुळ पूर्ण झाल्यासारखं वाटलं किंवा काही त्याच्यातला?
मला असं वाटत, बघा, मी गृह खात्याच्या स्टँडिंग कमिटीवर काम केलं आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये आमची एक सब कमिटी होती प्रिझन डेव्हलपमेंट म्हणून.
तुम्ही जेलला भेटी वगैरे पण दिल्या.
मी देशातल्या सगळ्या जेलला भेटी दिलेल्या आहेत आतमध्ये. आणि तेव्हा आम्ही जेव्हा जेलमध्ये जायचो, या ऑर्थरोडला गेलो तेव्हा आम्हाला असं सलामी वगैरे असे जनगण मन सलामी असे.
हम्म.
त्या जेलमध्ये नंतर मी आरोपी म्हणून गेलो. हा जीवनाचा भाग आहे. जिथे तुम्ही मला मानवंदना दिली आहे तिथे मी आरोपी म्हणून गेलो, तिथे माझी झडती झाली, झडती होते.
हं.
हा एक जीवनाचा भाग आहे, आपण स्वीकारला पाहिजे.
बरं. शेवटचे दोन प्रश्न. एक प्रश्न शरद पवारांच्या बद्दल आहे. या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी पण तुम्ही त्यांना बोलावलंय, पण आता चर्चा ज्या आहेत त्या विलिनीकरणाच्या सुरू होत आहेत. शरद पवारांचं नेमकं काय झालंय?
मला वाटत नाही चुकीचं आहे ते. बघा, शरद
म्हणजे बऱ्याच मुद्द्यावरती ते वेगळी भूमिका पण घेत आहेत की जसं स्पेशल अधिवेशन बोलवावं तर त्यांचं मत वेगळं आहे.
बघा शरद पवार हे एक संसदपटू आहे आणि फार काळापासून त्यांचा संसदीय कारकिर्दीशी संबंध आहे, पन्नास वर्षापेक्षा जास्त काळ आहे. त्यांच्या तुलनेत आम्ही नवीन आहोत.
हम्म.
आमच्या पक्षाची विचारधारा वेगळी आहे, आमच्या पक्षाचा स्वभाव आणि कॅरेक्टर वेगळा आहे. आम्ही आमच्या पद्धतीने एखादी मागणी करतो की ती व्हायला पाहिजे, स्पेशल अधिवेशन व्हायला पाहिजे, चर्चा व्हायला पाहिजे. ते कदाचित वेगळ्या दृष्टिकोनातून विचार करत असतील, पण शेवटी आमची भूमिका एकच आहे ना की या सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं गरजेचं आहे.
ते कायम या साईडलाच राहतील हा तुम्हाला विश्वास?
मला पूर्ण खात्री आहे, मी पवार साहेबांना ओळखतो, ते भाजपबरोबर कधीच जाणार नाही.
बर.
आणि शेवटचा प्रश्न, आता पहलगाम हल्ला, त्याच्यानंतर ऑपरेशन सिंदूर या सगळ्या पार्श्वभूमीवरती बरेच प्रश्न निर्माण झालेले आहेत. फक्त मला तुम्हाला एवढंच विचारायचं आहे की या हल्ल्यानंतर ब्रँड मोदीचं नेमकं काय होणार आहे असं तुम्हाला वाटतंय देशांतर्गत राजकारणामध्ये कसं?
मुळात ब्रँड राहिलेला नाही मोदींचा.
बर.
ते बँड वाजवतात त्यांचे लोक त्यांच्या नावानं, पण ब्रँड नाही आहे.
हम्म.
बँड असे खूप वाजतात लग्नात, बारशात, याच्यात त्याच्यात. भाजपचं आता बारसं मंडळ झालेलं आहे. आता विश्वगुरू हे ते एका नाव दिलं होतं ते कोसळून गेलं त्यांचं.
हम्म.
ते आता विश्वगुरू वगैरे ते झालं, ते तो त्यांचा फुगा फुटलेला आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये.
हम्म.
मग मोदींचं नेतृत्व आता त्यांचे जर काही भक्त, अंधभक्त विशिष्ट वर्ग सोडला तर देशात सर्वसमावेशक असं ते नेतृत्व आता नाही. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की मोदी कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांची ही टर्म पूर्ण करतील असं मला दिसत नाही.
बर.
मोदी सुद्धा नाही आणि अमित शाह सुद्धा नाही. नाही,
नेतृत्व बदल होईल असं म्हणायचं तुम्हाला?
शंभर टक्के त्यांचं नेतृत्व बदललं जाईल. आता जे मोदी चेहऱ्यावर दाखवत आहेत ते उसना अवसान दाखवत आहेत किंवा त्यांचे लोक दाखवत आहेत ते उस त्यांच्या पक्षामध्येच अंतर्गत फार वाद आहेत. आतापर्यंत लोक मोदींना घाबरत होते किंवा अमित शहाला घाबरत होते.
हम्म.
आता हळूहळू या कालच्या या युद्ध प्रकरणानंतर त्यांची भीती लोकांची पक्षातली, अजून ते आपला पक्षाचा अध्यक्ष नेमू शकले नाही आहेत.
हो हो. त्याच्या पाठीमागं काय दडलंय नेमकं? म्हणजे इतक्या दिवस.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं अध्यक्ष कोण असावा आणि कसा असावा या संदर्भातल्या काही मार्गदर्शक सूचना केल्या त्या मला माहिती आहेत. आणि त्या मार्गदर्शक सूचना केल्या तर सत्तेचं विकेंद्रीकरण होईल पूर्णपणे आणि मोदी हे दोन हजार चौदाचे मोदी राहणार नाहीत
हम्म. बर. हम्म.
हे तुम्हाला लवकरच दिसेल.
बर. संघामध्ये पण संजय राऊतांचे सोर्सेस पक्के आहेत.
नक्की आहेत, उत्तम आहेत.
हं. तुम्हाला असं वाटतंय की त्याचमुळं हा सगळा पेच जो आहे तो अडकलेला आहे? सर, खूप खूप धन्यवाद या चर्चेबद्दल. पुस्तक प्रकाशित झालेलं आहे, ते तुमच्यापर्यंत आलं पण असेल. या पुस्तकाच्या निमित्तानं त्यांचा शंभर दिवसांचा जो सगळा तुरुंगवास आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी ईडी सातत्यानं चर्चेत असते त्या ईडीच्या किंवा पी एम एल एच्या बद्दल जेव्हा काही इतिहास लिहिला जाईल तेव्हा या केसचा उल्लेख जो आहे तो आवर्जून केला जाईल, ज्याच्यामध्ये त्यांना इतक्या तातडीनं जामीन तर मिळाला होताच, पण त्या निकालामध्ये ईडीच्या कार्यपद्धतीवरती सुद्धा काही प्रश्नचिन्ह जे आहे ते निर्माण करण्यात आलेलं होतं. या पुस्तकाच्याच निमित्तानं आपण या मारलेल्या गप्पा होत्या, तुम्हाला त्या कशा वाटल्या, तुमच्या काही सूचना असतील, काही प्रतिक्रिया असतील आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.